नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी येणारा दिवस, नऊ तारखेचा नववा महिना आणि पूर्ण वर्षाचं टोटलसुद्धा नऊ आहे. तर या दिवशी एक खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, जी तुम्हाला करायची आहे. इच्छा पूर्ण हो असं वाटत असेल की व्हावी आणि ती इच्छा पूर्ण झालेली असेल तर तुम्हाला त्याचा आनंदच होणार आहे आणि त्याचबरोबर पुढच्या काही आयुष्यामध्ये तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही या दिवशी मागू शकता. करायचं काय आहे तुम्हाला करायचं काय आहे तुम्हाला एक बेल करायचं काय आहे तुम्हाला एक तेज पान घ्यायचं आहे, एक तेज पत्ता घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारे तो तुटलेला फुटलेला नसावा, चिरलेला नसावा. त्यावर तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा अगदी एक शब्दात असावी. लग्न असेल तर लग्न, पैसा असेल तर पैसा, संतती असेल तर संतती, असं एका शब्दात असायला हवी. त्याला कुठलाही सेंटेन्स आपल्याला तयार करायचं नाही आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तो तेजपान जे आहे ते तेजपान एका पांढऱ्या कागदावर जाळायचं आहे आणि त्याची जी काही राख असेल ती कुठल्याही झाडाला तुम्हाला ती राख टाकून द्यायची आहे. फक्त झाड जे असेल ते काटेरी नसावं. ते झाड साधं कुठलंही झाड असू शकतं, ते काटेरी असावं. त्या झाडामध्ये तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे आणि तुमची इच्छा मागितलेली विसरून जायची आहे. तुम्हाला ही जी इच्छा आहे ती कधी करायची आहे त्याचा वेळ सांगून देते. एकतर सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटाला किंवा रात्री नऊ वाजून नऊ मिनिटाला, या दोनच वेळात तुम्ही ही गोष्ट करू शकता. तयारी करून ठेवायची आणि तुमच्या ज्या प्रोसेस आहे त्या करून ठेवायच्या. त्या पद्धतीने तुम्ही स्वतः बघाल, बऱ्याच जणांचे मी बघितलेले आहे महिन्याभरात, दोन महिन्यात, तीन महिन्यात त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. आणि ह्या इच्छा खरंच पूर्ण होतात जर श्रद्धेने, भावनेने आणि चांगल्यारीत्या तुम्ही या मागितल्या तर. श्री स्वामी समर्थ.